भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरण्याची शक्यता आहे. सर्वपक्षीय बैठकीकडे अनेकांनी पाठ फिरवली. त्यानंतर आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक कार्यालयात गर्दी झाली होती. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. 2 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. ही शिक्षण संस्था भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या मालकीची राहावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता, पण या बैठकीकडे अनेक नेत्यांनी पाठ फिरवली. त्यामुळं बिनविरोध निवडणुकीचा प्रयत्न असफल होण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीसाठी आत्तापर्यंत तब्बल 150 अर्ज आलेत. निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी होती. भाजपचे हंबीरराव पाटील यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे जालंधर पाटील, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले यांच्या उपस्थितीत त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लगबग सुरू होती.